गुन्हेगारांचे कर्दनकाळ खंडणी विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक जगवेन्द्रसिंगराजपूत यांची उत्कृष्ट कामगिरी. खंडणी विरोधी पथकातील पोलिसांनी पुन्हा एकदा धडक कामगिरी करत शहरातील नागरिकांना मोठा दिलासा दिला आहे. तब्बल 2 महिन्यांपासून फरार असलेल्या सराईत गुन्हेगाराला संत कबीरनगर येथे अटक करून पोलिसांनी कायद्याच्या कचाट्यात आणले. हा आरोपी पंचवटी पोलीस ठाण्यातील जबरी चोरी, दहशत माजविणे, शस्त्राच्या धाकावर गुन्हे करण्यासारख्या गंभीर प्रकरणात पाहिजे होता. राहुल उर्फ बंटी राजकुमार भारती, वय वर्ष 21, राहणार राम मंदिराच्या जवळ, वाल्मिकनगर, वाघाडी, पंचवटी, नाशिक असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. सदर आरोपीचा अभिलेखावर पडताळणी केली असता त्याच्यावर पंचवटी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 320/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 109, 115(2), 352, 351(2), 3, 3, 5 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे दिनांक 26/6/2025 रोजी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्ह्यात नोंद असून पाहिजे आरोपी असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदरचा आरोपी हा गेल्या 2 महिन्यांपासून पसार होता. या कारवाईसाठी पंचवटी पोलीस ठाण्यात देण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेन्द्रसिंग राजपूत, दिलीप सगळे, दिलीप भोई, योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, भूषण सोनवणे, मंगेश जगझाप, भरत राऊत, भगवान जाधव, चारुदत्त निकम, सविता कदम तसेच गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, रवींद्र मोहिते, मुकेश गांगुर्डे, राकेश राऊत, घनश्याम भोये यांनी उत्कृष्टरित्या केली आहे.
खंडणी विरोधी पथक गंगापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये संत कबीरनगर येथे कोम्बिंग ऑपरेशन करत असताना 7:45 वाजेच्या सुमारास एक इसम पथकाला पाहून पळाला होता, पण त्याला ताब्यात घेतलं आहे. त्याच्यानंतर त्याला त्याचं नाव पत्ता विचारलं, त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिले. नंतर त्याला व्यवस्थित विचारणा केली असता त्याने त्याचं नाव राहुल भारती सांगितलं. पूर्ण नाव त्याचं राहुल राजकुमार भारती आहे. त्याचा अभिलेख पडताळला असता तो पंचवटी पोलीस स्टेशनकडील CR number 320/25 कलम 109, 115(2) मध्ये फरार असल्याचं निष्पन्न.